संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, पँथर आर्मीची मागणी. परभणी येथील विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची तोडफोड करून देशद्रोही कृत्य करणाऱ्या दत्ता सोपान पवार वय 42 राहणार मिर्जापूर तालुका जिल्हा परभणी या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने पुणे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार वय वर्ष 42 राहणार मिर्जापूर तालुका जिल्हा परभणी या माथेफिरू इस्माने केल्याची घटना घडली आहे. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृत्य आहे. देशामध्ये व राज्यामध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याचे मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी. परभणी येथे संविधानाच्या विटंबनेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समुदायावर गुन्हे दाखल करू नये, अन्यथा पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी गृहशाखा विभागाचे तहसीलदार बाळासाहेब शिरसाट यांनी पँथर आर्मीच्या शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारून आपल्या मागण्या शासनाला कळवल्या जातील असे सांगितले. या शिष्टमंडळात मोहम्मद जाफर शेख पुणे जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी, जावेदभाई इमाम शेख पुणे शहर कार्याध्यक्ष, लक्ष्मीकांत कुंबळे महाराष्ट्र प्रदेश संघटक, मेहबूब कासम शेख शहराध्यक्ष पुणे शहर युवा आघाडी, अजीज मोहम्मद तांबोळी संघटक पुणे संघटक, महेश बाळासाहेब माने महासचिव पुणे शहर, कृष्णा गंगाधर पिल्ले पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, मोहम्मद औसाफ शेख पुणे शहर उपाध्यक्ष, अंबादास उर्फ रवींद्र रागपसरे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा आघाडी, सतीश भालेराव महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, ज्योती झरेकर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा महिला आघाडी, सिंधुताई तुळवे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षा महिला आघाडी, हुसेन मुजावर, समीर विजापुरे, मुकेश घाटके, मासिक रत्न वार्ताहर संपादक संतोष चव्हाण उपस्थित होते.
येथे 10 डिसेंबर रोजी भारतीय संविधानाची विटंबना पवार नामक एका व्यक्तीने केली आहे आणि त्याचे जे पडसाद आहे, आपल्या आंबेडकर अनुयायांनी लोकशाही मार्गाने तिथं त्या परभणी जिल्हा बंदीची हाक दिली होती. असं असताना काही अज्ञात लोकांनी त्या आंदोलनामध्ये विघ्न आणून ते आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न केला गेला आणि आता सध्या त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीनं आमच्या दलित समाजाला, बौद्ध समाजाला वेठीस धरण्याचं काम राज्य सरकार करत आहे, हे निंदनीय आहे. सुरुवातीला ही जे काय संविधानाची विटंबना करणारा जो माणूस आहे त्याला जर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे आमची प्रामुख्याने पॅन्थर आर्मी स्वराज क्रांती सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर आता जे सरकारचं जे कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, आमच्या तिथल्या महिलांच्यावर मारहाण चालू आहे, तिथल्या युवकांच्यावर चालू आहे, विद्यार्थ्यांच्यावर चालू आहे आणि अशा पद्धतीनं आमच्या तरुण युवकांचा त्या ठिकाणी विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना या सगळ्या व्यवस्थेतनं हद्दपार करण्याचा एक अजेंडा राज्य सरकारने उचललेला आहे. हा तात्काळ कॉम्बिंग ऑपरेशन थांबवावं आणि आमच्या बौद्ध समाजाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही पॅन्थर आर्मीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करू. भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या माणसाला राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे आणि या मागणीचं निवेदन आपण स्वीकारावं आणि ते राज्य शासनाला आपण पाठवावं अशी आमची विनंती आहे. या सगळी तिकडे थोडे, इकडे थोडे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा
विजय असो.